नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून, खास करून शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या मनात अजूनही आहेत uddhav thackeray. ते मंत्री उद्धव ठाकरेंना कधीच विसरू शकत नाही आणि त्यांनी आपल्या वॉलपेपरवर शिंदेंचा फोटो डावलला असून फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचा फोटो या मंत्र्यांनी आपल्या फेसबुक आणि इतर अकाउंटवर ठेवला आहे. त्यामुळे या चर्चेला जोरदार उधाण आले आहे. मित्रांनो, स्वतःला निष्ठावंत म्हणून घेणारा हा मंत्री शिंदे गटाचा फोटो डाउनलोड स्वतःच्या वॉलपेपरवर ठेवला आहे. फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो त्यांनी यावेळी लावला आहे. चला तर जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे आघाडीचे शिलेदार, महायुती समन्वय समितीचे सदस्य तसेच पर्यटन मंत्री असलेले शंभूराजे देसाई हे eknath shinde यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. मात्र त्यांच्या फेसबुक अकाउंटवर, त्यांच्या नावाच्या वेबसाईटवर आजही uddhav thackeray आणि बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो असल्याचे दिसून येत आहे. या फोटोमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांना स्थान नसल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिंदे गटात सामील झाल्यानंतर तीन वर्ष उलटून गेले असतानाही देसाई यांच्या फेसबुकवर प्रोफाईलमधील डिटेलमध्ये मंत्री शंभूराजे देसाई यांच्या नावाने वेबसाईट लिंक संकेतस्थळी इनबेट करण्यात आले आहे. यामध्ये W W dot Shambhuraje Desai dot com या संकेतस्थळी शंभूराजे देसाईंच्या वेबसाईटवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो आहेत. हे अनेकांसाठी भुवया उंचवणारे ठरत आहेत. त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर uddhav thackeray यांच्यासोबतचे जुने फोटो अजूनही कायम आहे आणि याच फेसबुक पेजशी लिंक असलेल्या वेबसाईटवरही eknath shinde यांचा कुठेही उल्लेख नाही आहे. शंभूराजे देसाई यांच्यावर शिंदे गटाच्या भूमिकेचे सार्वजनिक प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी असूनही त्यांच्या ऑनलाईन उपस्थितीत ठाकरे कुटुंबाचे अस्तित्व कायम असणे हे अनेकांसाठी आश्चर्यजनक आहे. विशेष म्हणजे देसाई हे अनेकदा uddhav thackeray यांच्या कठोर शब्दात टीका करताना दिसतात. मात्र त्याचवेळी त्यांच्या नावाच्या वेबसाईटवर आजही uddhav thackeray यांचा सन्मान कायम असल्याचे चित्र आहे. फडणवीस आहेत पण शिंदे नाहीत. देसाई यांच्या सोशल मीडियावर प्रोफाईलवर मुख्यमंत्री फडणवीस यांचाही फोटो दिसतो. मात्र ज्या पक्षाचे ते आज आमदार आहेत त्या शिंदेंचा फोटोला तेथे स्थान नसणे हे राजकीयदृष्ट्या सूचक मानले जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते देसाई यांच्या फेसबुकवरील वेबसाईटवरील हे दृश्य दोन शक्यतांकडे बोट दाखवत आहे. एक म्हणजे हे पूर्णपणे दुर्लक्षाची बाब असू शकते. दुसरे म्हणजे अधिक चर्चात्मक बाबी म्हणजे ही निष्ठेची ज्ञानबीज कबुली असू शकते. या प्रकरणामुळे शिंदे गटात अंतर्गत नाराजीची शक्यताही व्यक्त केली जात असून देसाई हे पक्षात असूनही सामाजिक माध्यमातून वेगळा संदेश देत आहेत का यावरही चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान एकूणच शंभूराजे देसाई सोशल मीडियावर तरी अजून ठाकरे गटातच आहेत का, हा सवाल राजकीय वर्तुळात गाजू लागला आहे. यावर देसाई हे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.